गणपती उत्सवानिमित्त झालेल्या जातीय सलोखा कार्यक्रमात रक्तदान देऊन साधला अभिनव प्रयोग, अनेक क्षेत्रातील मान्यवरांचे सहभाग. पोफाळी पोलीस स्टेशन मार्फत हद्दीतील अनेक गावांच्या विविध विभागातील मान्यवरांनी रक्तदान करून जातीय सलोखा या कार्यक्रमात कार्य करून आदर्श घडवला आहे व यासाठी पोफाळी ठाणेदार यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले. पोफाळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पंकज दाभाडे येथे सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत गणपती उत्सवानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी विशेष करून पत्रकार, ग्रामपंचायत कर्मचारी, मुळावा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी, पोलीस पाटील, आशा वर्कर, गणेश मंडळ कार्यकर्ते, शिक्षक, खाजगी डॉक्टर व व्यापारी असे सर्व धर्मीय लोकांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेऊन 113 रक्तदात्यांनी रक्तदान करून एक विधेयक कार्य केले. जातीय सलोखा अशा या आगळ्या वेगळ्या अभिनव प्रयोगाद्वारे माननीय उपविभागीय अधिकारी उमरखेड यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार पोफाळी यांनी यशस्वीरित्या हा कार्यक्रम पार पाडला आहे. प्रतिनिधी विठ्ठल मिरासे, पुसद.